नमस्कार. आज मी स्वतः लिहिलेली कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे फुले. बागेत माझ्या खूप सारी फुले. बागेत माझ्या खूप सारी फुले बघा तरी. बागेत माझ्या खूप सारी फुले बघा तरी, अहो तृप्त होतील तुमचे डोळे. पाच कळ्यांच्या जाई जुई, लाल, पिवळे, पांढरे व नारंगी गुलाब. मध्ये तुरा असणारी जास्वंद. गोल गुबगुबीत झेंडू तर रोजच फुललेला असतो. बागेत माझ्या खूप सारी फुले, बघितलं ना डोळे किती तृप्त झाले ते.